नमस्कार मित्रांनो, मी सचिन स्वागत करतो Vishay Gavakadcha या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे कृषी दिन. कृषी दिनानिमित्त हा दादा आलेला आहे. गाव कोणतं तुझं?
राजापूर, जैतापूर.
राजापुरातून आलेला आहे हत्ती गावात नेण्यासाठी खास. दादा, तुझा परिचय सांग.
माझं नाव गुरुनाथ भोसले.
हां हां
मी जैतापूरचा. दुधात सगळेजण आमच्याकडे जास्त स्थलांतर होतं मुंबईच्या ठिकाणी.
हां
त्यामुळे माझ्या वडिलांनी म्हटलं नाही की हे मुंबई जाऊन नोकऱ्या करण्यापेक्षा गावात स्वतःचा काहीतरी कर.
हां. आज शेती करत आहे. शेती करता करता त्याचं जनावर पण आहेत. किती आहेत?
जनावर अजून नाही घेतली घरी, आणायचे.
अजून नाही. त्यासाठी आपल्या भावाकडं हत्ती गावात नेण्यासाठी 150 किलोमीटर अंतरावरून आलेला आहे. काय पाहू शकताय.
ते
तुला धूम कसा कळाला?
ते भेटले होते मला दुकानात, एका कुट्टी मशीन न्यायला आलो होतो एकदा कोल्हापूरला.
हां,
कोल्हापूरला नाही, आपल्या ह्या मुरगुडला.
मुरगुडला.
तर ते भेटले होते, त्यांची भेट झाली आणि म्हटलं ते कुठे गेले ते?
हां, ओके. बघा, पाहू शकता आता 150 किलोमीटर अंतरावर हत्ती गावात नेणार आहे आपल्या निगवे खालसा गावातून. व्यवस्थित बांध, काय पाहिजे दोरी आणि जाणार ना व्यवस्थित.
होय होय.
हां, शिस्तात जाणार, इकडे तिकडे बघून हे कर.
हम्म.
आता तू इथून कुठं जाणार?
आता इथून मुधोळ तिठ्ठ्याला, मुधोळ तिठ्ठ्यावरून फोंडा घाटातून खारेपाटण मार्गे राजापूर.
मुदाळ तिट्ट्यातनं फोंडा घाटातूनच ना राजापूर. राजापूरची गंगा आलती ना?
होय होय.
हां, भरपूर लोक आले असतील. ओके, धन्यवाद मित्रांनो. बघा, पाहू शकताय. खूप खूप धन्यवाद, तू एवढ्या लांबून आपल्या इथं हत्तीगावात नेण्यासाठी आलेला आहेस. MH 8 पाहू शकताय. नेपियर ना रे?
हो, सुपर नेपियर.
अरे मग दांडगं येते, खतरनाक येते. मी बी लावले नेपियरच. एक पेंडी जरी काढलीस तरी खतरनाक. शेती किती आहे?
शेती स्वतःची 2.5 एकर.
2.5 एकर. आता हे ने, आता लांब लांब लाव.
हम्म.
जनावर घेणार आता, त्यासाठी ते चाललंय.
होय होय. होय होय.
ओके, रेनकोटही घाल. रेनकोट आहे ना?
होय होय.
Okay okay.
जनावरांना खाण्यासाठी.
जनावरांना आणि त्याचबरोबर तुमच्या इकडे आता हत्ती गावात आहे का?
नाही, आसपास नाही कोणाकडे.
आसपास कुणाचंच नाही. म्हणजे हत्ती गावात म्हणजे काय माहीतच नव्हतं इकडे तिकडे.
कोणाचंच नाही. नव्हतं नव्हतं.
म्हणजे पहिल्यांदाच तू इथून.
तिकडे हा विषय जास्त म्हणजे कोकणात पारंपरिक जनावरं सांभाळणं हे जसं नवनवीन टाईपचं म्हणजे बाहेरच्या देशातून जसे हे येतात ना, म्हणजे घाटावर कसं सगळीकडे व्यवस्थित जसं पद्धतशीर हे असतं तसं हे करतात, तसं आमच्याकडे नाही.
हां हां, येत सगळे असते. होय, नाही,
मग ते मला सगळं व्यवस्थित पद्धतशीर करायचं आहे म्हणून हे आहे.
पद्धतशीर करायचं आहे. Okay okay. बघा, आता गाडीवर हत्तीगावात घातलेला आहे दादा.
तरी 7 वाजतील.
7, 4 वाजला, 3:30 वाजले तरी तू 3 तास जाते ना?
3:30, 3:30 वाजले. 4:30, 5:30, 6:30, 7:30, 8 वाजतील.
3 तास, 3-4 तास लागणार तुला.
हो, 8 तरी वाजते.
हं?
नॉनस्टॉप गेलो तर 3.5 तरी तास लागतात.
3.5 तास.
चला.
कारण हे आता वजन असल्यामुळे शेतात चहा केलाय, सावकाश जा.
सावकाश जावं लागेल बोललो.